राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दोन गट तयार झाले, एक शरद पवारांची राष्ट्रवादी, एक अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवार सत्तेमध्ये सहभागी झाल्यामुळे बहुतेक आमदार अर्थात चौवेचाळीस आमदार हे अजित पवार गटात गेले. राष्ट्रवादी पक्ष सुद्धा अजित पवारांचा झाला, आयोगानं चिन्ह सुद्धा अजित पवारांना दिलं. मात्र या सगळ्यांमध्ये पवार कुटुंबाचा स्टँड काय आहे हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ही नुसती पक्षात फूट नव्हती, तर पवार घरामध्ये फूट होती, पवार कुटुंबामध्ये फूट होती. मध्यंतरी एका कार्यक्रमात अजित पवार म्हणाले की माझं कुटुंब सोडून सगळे पवार माझ्या विरोधात आहेत. यातून एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की पवार कुटुंबीय सगळे शरद पवार यांच्या पाठीशी आहेत हे अजित पवारांना कळून चुकलंय आणि त्याचा नुकताच प्रत्यय देखील येतोय. खुद्द अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र yugendra pawar यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाठिंबा दिला आणि यामुळे राज्यात पुन्हा एकदा पवार कुटुंबाची चर्चा सुरू झाली. अजित पवार यांचे सख्खे पुतणे yugendra pawar यांनी आपण supriya sule यांचा प्रचार करणार असल्याचं म्हटलंय. त्यांनी नुकतंच बारामती इथल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाला भेट दिली आणि आपण शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत असल्याचं स्पष्ट केलं. yugendra pawar हे राजकारणात सक्रिय नसले तरी ते व्यवसायात असल्यामुळे त्यांचा बारामतीमध्ये चांगला संपर्क आहे. बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार आहेत. त्यासोबतच बारामती तालुका कुस्तीगीर संघाचं ते काम पाहतात. त्यामुळे yugendra pawar यांच्या रूपानं बारामतीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि पर्यायानं supriya sule यांना भक्कम पाठिंबा मिळेल असं म्हटलं जाते. जर yugendra pawar हे शरद पवार यांच्या सोबत असतील तर त्यांचे वडील अर्थात अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार हेही थोरल्या पवारांसोबत असणार हे असं म्हटलं जातंय. मात्र अजित पवार यांनी पवार कुटुंबीय आपल्यासोबत नसलं तरी बारामतीकर आपल्यासोबत असल्याचं म्हटलं होतं. यावरूनच अजित पवार आता एकाकी पडू लागलेत की काय असंही मत व्यक्त केलं जातंय. म्हणजेच yugendra pawar हे अजित पवार यांच्या जवळचे असल्याचं मानलं जात होतं. अगदी राष्ट्रवादीच्या फुटीवेळीही पवार कुटुंबात फूट पडू नये यासाठी युगेंद्र यांचे वडील श्रीनिवास पवार यांनी अनेक प्रयत्न केल्याचं म्हटलं जातंय. अगदी पहाटेच्या वेळी सुद्धा श्रीनिवास पवार यांच्या मध्यस्थीनं अजित पवार यांना घरी परत आणण्यात यश आलं होतं. आता पक्षाच्या फुटीवेळी सुद्धा श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र हे सातत्यानं सिल्वर ओकवर जात होते, पवारांशी चर्चा करत होते. त्यामुळे yugendra pawar पवार कुटुंबातील महत्त्वाचे युवा सदस्य आहेत. आता बारामतीमध्ये लोकसभेला supriya sule विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना होणार असल्याचं बोललं जातंय. मग अशा वेळी yugendra pawar हे supriya sule यांचा प्रचार करणार असून आपली काकू अर्थात सुनेत्रा पवार यांच्या विरोधात ते प्रचार करतील असंही म्हटलं जाते. त्यामुळे पवार विरुद्ध पवार असणाऱ्या सामन्यात yugendra pawar या आणखी एका पवारांची राजकारणात एंट्री होणं याला विशेष महत्त्व झालंय. कारण yugendra pawar यांनी आजोबा विरुद्ध काका अशा सामन्यात आजोबांना पाठिंबा आणि मदत करण्याचं जाहीर केलं आहे. जाहीर कार्यक्रमात अजित पवार जे म्हणाले होते त्याचा आता दिवसेंदिवस प्रत्यय येतोय.
सख्खा भाऊ, सख्खा पुतण्या, त्यासोबतच सख्ख्या बहिणी हे सगळेच लोक शरद पवार यांच्या पाठीशी उभे राहिले तर अजित पवार यांना हा त्यामुळे मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणखी कोणकोणते पवार नेमकं कुणामागे उभं राहतात आणि बारामतीचं राजकारण कसं वळण घेतं हे आपल्याला पाहायला मिळेल. एक मात्र खरंय की सत्तेच्या या लढाईत आपले विरुद्ध आपले असा हा सामना होणार आहे हे मात्र निश्चित झाले. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला निश्चित कळवा आणि पाहत रहा news tapu.